संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. वाळवा पलूस तालुक्यांना जोडणाऱ्या रस्त्यांची दुर्दशा, शिरगाव येथील गावकरी आक्रमक, तीव्र आंदोलनाचा इशारा. वाळवा तालुक्यातील शिरगाव येथील नागराळे, किर्लोस्करवाडी, बुर्ली, हवालदार वस्ती, शिंदे वस्ती आणि नागठाणे या पलूस तालुक्यातील गावांना जोडणाऱ्या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. या रस्त्यावरील मोठमोठ्या खड्ड्यांमुळे आणि पावसाळ्यात साचलेल्या चिखलामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. या दुर्दशेमुळे येथील रहिवाशांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. हा रस्ता इतका खराब झाला आहे की शाळकरी विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. यामुळे त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. विशेषतः पुराच्या काळात गावाबाहेर पडण्यासाठी हा एकमेव रस्ता असल्यामुळे त्याची दुरावस्था अधिकच चिंताजनक आहे. अनेक वर्षापासून ही समस्या कायम असून यामुळे अनेक लहान मोठे अपघात घडले आहेत. या रस्त्यामुळे शेतीत जाणाऱ्या शेतकऱ्यांचेही हाल होत आहे. वाहने रस्त्यावरून घेऊन जाणं शक्य होत नसल्याने त्यांच्या दैनंदिन कामात मोठा अडथळा निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी आणि तातडीने रस्ता दुरुस्त करण्याची मागणी करण्यासाठी आता गावकरी आक्रमक झाले आहेत. त्यांनी आमदार विश्वजित कदम, आमदार जयंत पाटील आणि इतर लोकप्रतिनिधींना एकत्र येऊन या रस्त्याचे काम मार्गी लावण्याचं आवाहन केलं आहे. जर प्रशासनाने यावर लवकरात लवकर ठोस पावले उचलली नाहीत तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशाराही गावकऱ्यांनी दिला आहे. या आंदोलनाची दखल घेऊन प्रशासनाने रस्ता दुरुस्तीचे काम तातडीने सुरू करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे.
शिरगाव तालुका वाळवा येथील पुलापासून, वाळवा हा भागावरून पुलापासून येणारा हा रस्ता नागराळे, किर्लोस्करवाडी, बुर्ली, हवलदार वस्ती, शिंदे वस्ती, नागठाणे फिरून असा हा रस्ता आहे. ह्या रस्त्यानं येणारी जाणारी शाळेतील मुलं यांची गैरसोय होत्या. पलूस मतदारसंघातून विश्वजित कदम, बाबा, संग्रामभाऊ अरुण अण्णा असतील, इकडनं जयंत पाटील साहेब असतील, निशिकांतदादा असतील, गौरवभाऊ असतील, या सगळ्यांनी विचार करून एकत्रित येऊन आमच्या गावाला जाणाऱ्या रस्त्याची पहिली समस्या सोडवावी, अन्यथा आम्ही गावकरी तीव्र आंदोलन करणार आहोत.
नमस्कार, मी वाळवा तालुका मतदारसंघातनं आमच्या शिरगाव गावासाठी चाळीस कोटीचा पूल जयंतराव साहेबांच्या मतदारसंघातनं मंजूर होऊन आला. तो पूल झाला आणि पलूस तालुक्याला जोडणारा हा मधनं शॉर्टकट रस्ता असणारा ह्या रस्त्याची आज अवस्था अशी झाली की पलूस मतदारसंघानं सांगायचं की हा आमच्या मतदारसंघातला रस्ता आहे, वाळवा तालुक्या मतदारसंघानं सांगायचं की रस्ता आमचा आहे. पण आज ह्या रस्त्याची दुरावस्था अशी झाली की टू व्हीलर जात नाही, लहान मुलांना शाळेच्या जाता येत नाही. एवढं सांगू.